नमस्कार मित्रांनो मी माझे आमदार रमेश कदम दोन हजार चौदा साली या मोहल विधानसभा मतदारसंघामधून आपण सर्वांनी भरभरून प्रेम दिलं आणि माझ्यासारख्या एका नोक्या कार्यकर्त्याला आपण आमदार म्हणून निवडून दिलं त्यावेळेला आपण मागील त्याला पाणी मागील त्याला रस्ते अशा पद्धतीने लोकांच्या उपयोगाच्या योजना आपण स्वखर्चाने राबवल्या आणि त्याची जाणीव आज देखील गोव्या विधानसभा मतदारसंघातल्या लोकांनी ठेवली खरोखर मी त्यांचा मनापासून आभारी आहे मित्रांनो आज देशभरामध्ये दे लोकसभेच्या निवडणुका होत आहेत अशा वेळी सोलापूर लोकसभेमध्ये आपण कोणत्या राजकीय पक्षाला पाठिंबा द्यायचा कशा पद्धतीची राजकीय भूमिका घ्यायची या संबंधितलं जाहीर भूमिका घेण्यासाठी आपण या रविवारी अठ्ठावीस एप्रिल रोजी मार्केट यार्डचं जे मैदान आहे मोहळलं त्या मैदानामध्ये आपण एक जाहीर सभा घेतोय या जाहीर सभेच्या माध्यमातून आपण येणाऱ्या काळातल्या येणाऱ्या लोकसभेमध्ये आपण कोणाच्या मागे उभं राहायचं कुठल्या पक्षाला सहकार्य करायचं याबाबतची स्वच्छ आणि स्पष्ट भूमिका आपण या जाहीर सभे मधून घेणार आहोत तर ज्या जसं आपण वेळोवेळी मला सहकार्य केलं माझ्यावर भरभरून प्रेम दिलं तशाच पद्धतीने आप या मेळाव्याला आपण सहकार्य करावं आणि मेळाव्याला आपण हजारोंच्या उपस्थितीमध्ये उपस्थित राहावं अशी नम्र विनंती आहे आणि आपण सगळे मोठ्या संख्येने आपल्या सहकुटुंबित कुटुंबासहित आपण या मेळाव्याला याल अशी या निमित्ताने अपेक्षा व्यक्त करतो धन्यवाद लोकसभूत मराठी न्यूजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा